नमस्कार, Hendre's Kitchen Marathi आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला पण हॉटेलमधली दाल तडका किंवा दाल फ्राय रेसिपी खूप आवडते ना? अगदी सोपी आहे बरं काही बनवायला. तर अशीच आपण दाल तडका रेसिपी अगदी 10 मिनिटात कशी बनवायची ती पाहणार आहोत. तर आज आपण ही दाल तडका रेसिपी डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहोत. डाळ ह्यामध्ये शिजवून घेणार नाहीये. तर कुकरमध्ये मी थोडंसं तेल घातलंय, त्यामध्ये आता आपल्याला घालायची आहे जिरी आणि मोहरी. आता जिरी मोहरी थोडीशी तडतडली की ह्यामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे आणि यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार डाळीसुद्धा वापरू शकता, नुसती मूग डाळ किंवा तूर डाळीचीसुद्धा बनवू शकता. तर इथे मी थोडंसं हिंग घालून घेतलेलं आहे. त्यानंतर एक पाव चमचा आलं लसूण पेस्ट केलेली आहे ती घालून घेतलेली आहे. आता हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला घालायचा आहे कांदा. तर कांदासुद्धा घालून आपल्याला छान असा हलकासा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कुकर थोडासा इथे मोठा आहे, बारीक पण कुकर माझ्याकडे आहे पण त्यामध्ये व्यवस्थित दिसत नाही आणि म्हणून मग मी इथे मोठा कुकर वापरलेला आहे. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने कुकर इथे वापरू शकता. तर छान असा कांदा घालून परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर कांदा छान परतून झाला आहे तर यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे टोमॅटो. लालबुंद टोमॅटो घेतलेला आहे इथे मी. तर एक साधारण टोमॅटो मी घेतलेला आहे यामध्ये घालून आणि छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर अगदी झटपट तयार होते आणि याची टेस्ट अगदी हॉटेल स्टाईल किंवा ढाबा स्टाईलच लागते. इतका मस्त हा दाल तडका किंवा दाल फ्राय तयार होतो. तर टोमॅटो घालून व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. यामध्ये घालायची आपल्याला पाव चमचा हळद, पाऊण चमचा लाल तिखट आणि अगदी थोडीशी मी इथे धना पावडर वापरलेली आहे, ते पण घालून आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. तुपाची ही फोडणी अगदी मस्त चवीला लागते. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. पुन्हा 1-2 मिनिटं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. डायरेक्ट कुकरमध्ये केल्यामुळे ही डाळ झटपट तयार तर होतेच, पण अगदी चवीला व्यवस्थित, कारण सगळे मसाले एकत्र व्यवस्थित शिजले जातात, एकजीव होतात, त्यामुळे ही डाळ अगदी मस्त चवीला लागते. आता यामध्ये मी अर्धी मूग डाळ आणि अर्धी तूर डाळ असं माप घेतलेलं आहे. म्हणजे जर एक वाटी डाळ असेल ना तर अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी आपल्याला तूर डाळ घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या डाळीसुद्धा घालून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी ते फक्त तूर डाळ आणि मूग डाळ घालून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती. आणि आता ती डाळ यामध्ये आपल्याला घालून घ्यायची. तर डाळ घालून आपल्याला 2 मिनिटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार घालायचं आहे पाणी. तर मी साधारण इथे 2 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे या डाळीमध्ये. आता पाणी घालून झाल्याच्यानंतर पुन्हा एकत्र व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले व्यवस्थित एकत्र होतात. आता यामध्ये मी साधारण 1 चमचाभर फक्त इथे साजूक तूप घालणार आहे, म्हणजे आपली जी डाळ आहे ना ती अगदी मऊसूत शिजते. तर थोडंसं आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे यामध्ये, म्हणजे आपली डाळ अजून टेस्टी पण होईल. तर तूप घालून घेतलेलं आहे 1 चमचा. आता आपल्याला नेहमीप्रमाणे कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर झाकण इथे मी लावून घेणार आहे.
आणि 3 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. आणि कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या की एक 2 मिनटं मंद गॅसवरती ठेवायचं आहे, म्हणजे कसं डाळ अगदी व्यवस्थित शिजते आणि ती एकजीव पण छान होते. तर इथे कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकरही थंड झाला आहे. आता आपण झाकण काढून पाहूया आपली डाळ व्यवस्थित शिजली की नाही ते आपल्याला पाहायचं आहे. तर डाळ तर लक्षात आलं आहे की व्यवस्थित शिजलेलं आहे, तरी पण आपण चमच्याने एकदा चेक करून पाहूया. तर डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ती चमच्यानेच आपल्याला घोटून घ्यायची या कुकरमध्येच किंवा रवीनेही तुम्ही घोटून घेऊ शकता. डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे, त्यामुळे ती चमच्यानेही व्यवस्थित अशी घोटली गेलेली आहे आणि अगदी व्यवस्थित एकजीव झालेली आहे. कांदा टोमॅटोही त्याच्यातला अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. तर डाळ आपली ती मस्त तयार झालेली आहे. आता आपण तयार करून घ्यायचा आहे तडका. तर तडक्यासाठी इथे मी तेल आणि तूप दोन्ही वापरलेलं आहे. तुम्ही नुसतं तूपसुद्धा वापरू शकता किंवा तेलही नुसतं वापरलं तरी चालेल. तर मी या तेलामध्ये 2 चमचे घातलेला आहे साजूक तूप. त्यानंतर पाव चमचा घालायचा आहे जिरं, हिंग घालायचं आहे. हिंग थोडंसं जास्तच घालायचं आहे आपल्याला यामध्ये. त्यानंतर ठेचलेला लसूण आहे तो भरपूर असा घेतला आहे मी, तोही यामध्ये घालून घेतला आहे. आणि छान असा लसूण परतला की त्यामध्ये लाल सुक्या मिरच्या वापरायच्या आहेत. तुमच्याकडे बॅडगी मिरची असेल तर ती तुम्ही घालून घेऊ शकता किंवा आपली तडक्याची जी मिरची असते ती सुद्धा घालून तुम्ही घेऊ शकता. तर मी आपल्या घरात ज्या होत्या त्या 4 मिरच्या घालून घेतलेल्या आहेत आणि आपला मस्त असा तडका इथे तयार झालेला आहे. आता हा तडका आपल्याला घालायचा आहे या डाळीमध्ये. आपली डाळ मस्त तयार झालेली आहे आणि तडकाही घालून घेऊया. आणि 2 मिनिटांसाठी आपल्याला झाकण कुकरचं बंद करून ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं की हा तडक्याचा फ्लेवर आहे तो बाहेर जात नाही आणि मस्त डाळीमध्ये मुरतो. तर डाळ अगदी परफेक्ट अशी आपली तयार झालेली आहे, हॉटेल स्टाईल तयार झालेली आहे. आता ही दाल तडका किंवा दाल फ्राय रेसिपी आहे ती तुम्ही साधा भात किंवा जिरा राईस कुठल्याही भाताबरोबर खाऊ शकता, अगदी चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकता, इतका मस्त टेस्टी लागतो. आणि ही दाल तडका किंवा दाल फ्राय रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे. अगदी तुम्ही रोज सुद्धा अशीच डाळ ही बनवू शकता आणि झटपट बनते आणि चव अगदी हॉटेल स्टाईल किंवा ढाबा स्टाईल येते. तर मस्त अशी मी प्लेटिंग म्हणजे छान अशी डाळ इथे सजवून घेतलेली आहे. तुम्ही अशी दाल फ्राय रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच पुढच्या छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.